श्री राम शिवाजी कदम, राम कदम या नावाने ते सर्वच प्रख्यात आहेत आणि त्यांनी एक प्रवक्ता म्हणूनही चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. तर हे आमदार श्री राम शिवाजी कदम यांच्या संदर्भामध्ये एक थोडीशी माहिती. राम शिवाजी कदम यांचा जन्म 24 जानेवारी 1972ला हडोळी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे झाला. त्यानंतर त्यांचं शिक्षण इलेक्ट्रिक पॉवर सिस्टीम डिप्लोमा प्रथम वर्ष. तसंच त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती वर्षा असून त्यांना एक मुलगा आहे. त्यांचा बांधकामचा व्यवसाय आहे आणि भारतीय जनता पक्षाचे ते विद्यमान आमदार आहेत. त्यांचा मतदारसंघ मुंबई उपनगर जिल्ह्यातील 169 घाटकोपर पश्चिम हा आहे आणि तेथून ते या मतदारसंघात निवडून गेले आहे. तर त्यांचं कार्याच्या संदर्भात अनेक वर्षापासून 2700पेक्षा अधिक वयस्कर निराधार आईवडिलांना दरमहा संपूर्ण धान्य पुरवलं त्यांनी. अनेक वर्षापासून शासन समांतर रेशनिंग व्यवस्था घाटकोपरमध्ये सुरू केली. सन 2010मध्ये कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिर गाभाऱ्यात महिलांना प्रवेश मिळवून दिला. 1,75,000पेक्षा अधिक लोकांना काशी, शिर्डी, अजमेर, पालिताना, कुंभमेळा यात्रा या ठिकाणी तीर्थयात्रासाठी मोफत योजना राबवली. हजारो गरिबांच्या मुलांना helicopter, Taj Mahal 5 star hotel, Delhi Sansad Bhavan, Rashtrapati Bhavan, Vidhan Bhavan यात्रा घडवल्यामुळे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद भारतातील सर्वात मोठी दहीहंडी व दांडिया उत्सव कार्यक्रमाचे आयोजन तसेच सर्वात मोठ्या गुढीचे आयोजनही त्यांनी केलेलं आहे. आणि 2015पासून महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे ते प्रवक्ते आहेत. सामान्य जनतेसाठी 24 तास उघडे असणारे आणि दरवाजा नसलेले आमदाराचं कार्यालय त्यांनी घाटकोपर येथे सुरू केलं. तरुण मुलामुलींसाठी मोफत ड्रायव्हिंगचं प्रशिक्षण सुरू केलं. गरीब व गरजू लोकांना मुंबईत 12 ठिकाणी मोफत जेवण सुरू केलं. 2017मध्ये United National Headquarter UNO America येथे भारत गौरव पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. त्यानंतर 2009 ते 2014 ही पहिली टर्म विधानसभेची. त्यानंतर 2014 ते 2019 ही विधानसभेची दुसरी टर्म महाराष्ट्र विधानसभेवर ते निवडून गेले आणि ऑक्टोबर 2019 ते ऑक्टोबर 2024 होणाऱ्या निवडणुकीपर्यंत ते आता आमदार म्हणून आहेत. त्यांना वाचन, आध्यात्मिक विषयाचा व्यासंग, कीर्तनकार व भागवत कथाकार ते आहेत. त्यांना वाचनाची आवड आहे, आध्यात्मिक विषयाचा त्यांचा व्यासंग आहे, ते कीर्तनकार तसेच भागवत कथाकारही आहेत. त्यानंतर त्यांनी England, Australia, New Zealand, Europe, Dubai, Singapore, चीन व जपान इत्यादी देशाचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांचा निवास श्रावण निवास, तळमजला, ऑर्चर्ड रेसिडेन्सी बिल्डिंग क्रमांक 8, LBS मार्ग, घाटकोपर पश्चिम, मुंबई 86 येथे ते राहतात. अत्यंत महत्त्वाचा असा हा कार्यकर्ता असून त्यांनी खूप मोठ्या पद्धतीचं लोकांच्यासाठी खूप काम केलेलं आहे आणि ते वैयक्तिक काम केलेलं आहे, सरकारचंच असं काही नाही. तर आता त्यांचा जो 2169 घाटकोपर पश्चिम 2019च्या निकालामध्ये काय जो परिणाम झाला, कशा पद्धतीने ते निवडून आले, ते आता आपणास मी हे सांगतो. 169 घाटकोपर पश्चिममध्ये एकूण वैध मतदान झालं 1,49,453. त्यापैकी श्री राम शिवाजी कदम यांना 70,253 मतं मिळाली भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या विरुद्ध असलेले जे विरोधक होते त्यामध्ये अपक्ष संजय भालेराव यांनी 41,474 मतं मिळवली. त्यानंतर श्री गणेश चुक्कल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसेचे होते, त्यांना 15,019 मतं मिळाली. त्यानंतर श्री आनंद शुक्ला हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना 9,313 मतं मिळाली. आणि श्री गणेश ओव्हाळ हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 8,088 मतं मिळाली. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून 1,49,000पैकी 70,000 मतं त्यांना मिळाली आणि उर्वरित जी मतं आहेत जी जवळ 70,000च्या आसपास होतील तर ती मतंही विरोधी पार्टीच्या विरोधी लोकांना, फुटकळ विरोधी फुटलेल्या लोकांना, म्हणजे एकच पक्ष नाही अनेक पक्ष, त्यांना मिळून ती 70,000च्या आसपासच्या मतं मिळाले, 70,000. तर आता यावेळेस हे सर्व जर एक आले तर अटीतटीची आणि एक महत्त्वाची फाईट होऊ शकते. पण निवडणुकीमध्ये काय करतात, डमी उमेदवार उभे करतात किंवा सारख्या नावाचे उमेदवार उभे करतात किंवा एक मतदारांची दिशाभूल होईल अशा पद्धतीचे चिन्हे वापरतात आणि जो मुख्य माणूस किंवा जो मुख्य त्यांचा आमदार असेल त्याला पाडण्यासाठी हे लोक तसा प्रयत्न करत असतात. तर या राम शिवाजी कदम यांचंही आता यावेळेस तसं स्थान धोक्यात नाही, परंतु ही जी मतदारसंघाची आता एक राजकारण बदललं आहे त्यामुळं त्यांना अधिक सतर्क राहावं लागेल आणि ही येथेही निवडणूक अटीतटीची लोकसभेप्रमाणेच होईल अशी एक आशा वाटू शकते. म्हणजे या सगळ्या बाबीमध्ये श्री राम शिवाजी कदम यांना अतिशय दक्ष राहावे लागेल. आणि आम्ही असं लिहिलं आहे की हे जिंकणार की हरणार, तर या पद्धतीचा प्रकार येथे होऊ शकतो. म्हणजे हे हरतात की जिंकतात हे काय सांगायला आज सांगता येणार नाही. आमचं हे ATM new world channel हे संपूर्ण भारतात महाराष्ट्रात बघितलं जातं आणि खूप लोक याला सबस्क्राईब करतात. तर आपणही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कॉमेंट करा की हे राम शिवाजी कदम पुन्हा निवडून येतील, त्यांना उमेदवारी तर मिळणारच आहे, तो काय प्रश्न महत्त्वाचा नाही, तर निवडून येतील, किती मतांनी निवडून येतील, तर त्या संदर्भामध्ये यामध्ये कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा. हा चॅनल जास्तीत जास्त बघत राहा.